नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या मेंढ्याला आज बाहेर चारण्यासाठी सोडलेलं आहे. तर बघा शिस्त बघा, इकडे मक्का आहे, मक्का त्या जात पण नाही आहे चरायला. इकडं बांध बांधाने चरत आहेत, कडाकोपऱ्याने गा थोडंफार खात आहे आणि मक्कात जास्त कोणी जात नाही. याच्या जागेवर कधी शेळ्या असत्या तर शेळ्या लगेच मक्कामध्ये जाऊन पुऱ्या मक्कात फिरल्या असत्या. तर व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की शेळीपालन परवडते की मेंढीपालन. माझं तर म्हणणं आहे की दोन्ही पण करून पहा, शेळीपालन पण करा आणि मेंढीपालन पण करा. त्याच्यानंतर आपल्याला अनुभव येईल, अनुभव आल्यानंतर कळेल शेळीपालन परवडते की मेंढीपालन परवडते. तसं आपण तर मी तर काही सांगू शकत नाही, परवडायला तसं दोन्ही पण परवडते, कारण की मेंढीपालन पण चांगलं, शेळीपालन पण चांगलं. पण प्रत्यक्षित अनुभव घेतल्यानंतर ते आपल्याला लक्षात येतं. तर त्याच्यामुळे आपण प्रात्यक्षिक आपण करायला पाहिजे. कारण की मी शेळीपालन पण केलं, मेंढीपालन पण केलं, मला जे योग्य वाटतं ते मी करणार. तसं पण आपण अनुभव घ्यायला पाहिजे आपापले. त्याच्यानंतर आपल्याला कोणती ब्रीड ठेवायची, काय ठेवायची ते कळेल. म्हणजे मेंढीपालनामध्ये पण कोणती ब्रीड सांभाळायला पाहिजे त्याचीसुद्धा नॉलेज आपल्याला ये येणं गरजेचं आहे. कारण की काय होतं, आपण मेंढीपालन तर करतो, पण मग गावरान मेंढीपालन कधी केलं तर नाही परवडणार बंदिस्तमध्ये. कारण की ती एक एक पिल्लाला जन्म देते, एक पिल्लू दिल्यानंतर आपल्याला ते परवडायला पण पाहिजे. त्याच्यामुळे ब्रीड पण कोणती ठेवायची ते पण महत्त्वाचं आहे. कारण की खर्च तर दोन्हीला पण येतो, खर्च येतो म्हटल्यावर मग ब्रीड ठेवणं पण महत्त्वाचं आहे. समोर आपल्याला दिसतंय बघा, सगळ्या शिस्तीत तिकडे चालल्या. तर आपण याच्यात काही कोकरं बाजारून घेतले होते आणि काही मेंढ्या खरेदी केल्या. तर ब्रीड महत्त्वाची. मेंढी पालन करत असताना बंदिस्त करायची म्हटलं तर दोन पिल्लू देणारी मेंढी परवडेल आपल्याला बंदिस्त करण्यासाठी. तर दोन पिल्लं देणारी नारी सुवर्ण, आणखी बऱ्याचशा इतर जाती आहेत, तरच आपल्याला ते परवडेल. आणि त्याच्यात पण दोन पिल्लं देईल, पण मग त्यांचं दूधसुद्धा पुरायला पाहिजे. तर मग दोन पिल्लं देतील तिला, तिचं पिल्लाला दूध पुरत नाही, मग तसं ते मेंढी पालन करून पण काही फायद्याचं नाही आहे. अशी ब्रीड निवडा तरच आपल्याला प्रॉफिटेबल होईल. बघा आपल्या आता समोर झाले पूर्ण आपले वीस पंचवीस ॲनिमल झाले आता हे.
याच्यात पण आपण काही ॲनिमल आपण खरेदी करू आणखी, जी आपल्याला चांगली ब्रीडला वाटली ती चांगल्या ब्रीडचे ॲनिमल आपण खरेदी करणार आहोत. कारण की कटिंग मार्केट करायचं आपल्याला तर क्वांटिटीमध्ये असला माल त्यावेळेस आपल्याला परवडेल, नाहीतर मग आपल्याला कटिंग मार्केट करायचं म्हटल्यावर क्वांटिटी नसल्यावर मग काही मजा नाही त्या गोष्टीत. त्याच्यामुळे आपण क्वांटिटी वाढवणार आहोत. तर जर कोणाला मेंढीपालन शेळीपालन करायचं तर आवर्जून संपर्क करा, त्यांना आपण पुरेपूर अशी माहिती देऊ. जी खरं जे योग्य आहे तेच सांगू, तर असं नाही की बडाय सांगायचं त्यांना. तर धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.